शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज अठरा जून आणि दुपारच्या क्षणाची सर्वात ताजी दिलासादायक बातमी. होय शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे सर्वात आनंदाची बातमी. कांद्याच्या बाजारभावात आज वाढ बघायला मिळत आहे. विशेष करून कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याचे दर चार हजाराच्या पुढे गेलेले आहे ते पण बघू. सर्वच बाजार समितीचे ताजे भाव बघू. विनंती आहे, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, पटापट बघून घेऊ. कोल्हापूर येथे आज चार हजार त्रेसष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा तीन हजार शंभर रुपयापर्यंत जास्तीत जास्त जाताना दिसत आहे. मुंबई कांदा बटाटा मार्केट बारा हजार पाचशे त्रेपन्न क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तीन हजार शंभरपर्यंत जाताना दिसत आहे. खेड चाकण तीनशे पंचवीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा आज दोन हजार आठशे रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. सातारा एकशे पाच क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा आज तीन हजार रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर कराड हलवा जातीचा कांदा एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर धुळे लाल कांदा दोनशे बत्तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा दोन हजार तीनशे पन्नास रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट आनंदाची बातमी, दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल आवक होऊन चार हजार रुपयापर्यंत जास्तीत जास्त भाव जाताना दिसत आहे. पुणे बाजार समितीमध्ये लोकल कांदा सात हजार आठशे सदुसष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तीन हजार रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. पुणे खडकी या ठिकाणी सात क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. जुन्नर आळे फाटा येथे तर सर्वात जास्त जास्तीत जास्त चार हजार एकशे दहा रुपये म्हणजे एक्केचाळीसशेच्या पुढे कांदा जाताना दिसत आहे. पुणे पिंपरी या ठिकाणी चार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तीन हजार रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर वाई बाजार समितीमध्ये पंचवीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तीन हजार पाचशे रुपयाच्या पुढे जाताना दिसत आहे. त्यानंतर कामठी बाजार समितीमध्ये सुद्धा आज आठ क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चार हजार रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर कल्याण येथे नंबर एक जातीचा कांदा तीन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तीन हजार रुपयापर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर येवला अंदरसूल या ठिकाणी उन्हाळी कांदा तीन हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा दोन हजार आठशे एकसष्टपर्यंत जाताना दिसत आहे. लासलगाव विंचूर या ठिकाणी उन्हाळी कांदा सात हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा दोन हजार आठशे दोनपर्यंत जाताना दिसत आहे. मालेगाव मुंगसे या ठिकाणी उन्हाळी कांदा अकरा हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार आठशे छप्पन्नपर्यंत दर जाताना दिसत आहे. सिन्नर नायगाव या ठिकाणी उन्हाळी कांदा पाचशे पासष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार नऊशे रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. चांदवड या ठिकाणी उन्हाळी कांदा सात हजार दोनशे क्विंटल कांद्याची आवक होऊन तीन हजार रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. तर पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा सतराशे सतरा हजार शंभर क्विंटल आवक होऊन तीन हजार दोनशे दर जाताना दिसत आहे.